Hello friends, welcome back to Mahadevi's life. तर 30 तारखेला माझा वाढदिवस होता आणि आम्ही केक कट केला आणि 2-3 दिवसांनी मी गावी निघाले परत, म्हणजे माझ्या आईच्या घरी. तर माझी वहिनी मला बसस्टॉपला सोडायला आली आणि मावशी मम्मीबरोबर चालत आली बसस्टॉपला सोडायला. तर आता बसची वाट बघत बसलो आहोत आणि लग्नसराई सुरू झाल्यामुळे सगळीकडे शेणाई वगैरे वाजत आहेत आणि आता मावशी बाळाबरोबर खेळत आहे. तर आता गावी जाऊन थोडे दिवस राहायचं विचार करत होते आणि ॲक्च्युली मी जाणार होते 2 दिवसांनी. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की जाणार आहे पुण्याला म्हणून, पण मला थोडं बरं वाटत नसल्यामुळं मी परत रेस्ट करण्यासाठी राहिले इथेच. आणि आता मी गावी आले आहे. बघा तुम्ही उदार कसं आहे आमचं. 2 दिवस आलं नाही की सगळं पालापाचोळा खाली पडतो. म्याव. नको बाबा, शेपूट उडायचं नाही. नको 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 नको.
प्रशांत अजून आला नाहीये आणि फोनही लागत नाहीये त्याचा. उशीर झालाय खूप, काळजी वाटायला लागली मला.
म्याव.
त्या पालिकेच्या ऑफिसमध्ये किती लोक कामासाठी येतात माहितीये ना तुम्हाला? त्यामुळे.